महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत अनेक गुन्हे दाखल असलेल्या राकेश गुरुनाथ राठोड, वय 33, याला पोलीस आयुक्तालय हद्द उर्वरित सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरता तडीपार करण्यात आलंय. राकेश राठोड याच्या विरुद्ध सन 2016, 2017, 2018, 2019, 2020, 2021 व 2023 या कालावधीमध्ये महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत अनेक गुन्हे दाखल आहेत. राकेश हा अवैध हातभट्टी दारू विक्रीचा व्यवसाय करत आला आहे. त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत गुन्हे दाखल असल्याने एमआयडीसी पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56 अन्वये त्याच्याविरुद्ध तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. दरम्यान त्या प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 1077 18 एप्रिल 2024 अन्वये राकेश राठोड, राहणार मुळेगाव लमाणतांडा, सोलापूर या सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर विजयपूर, कर्नाटक येथे सोडण्यात आले आहे.